नमस्कार, गुड मॉर्निंग, राम राम. मोडनिंब बाजारामधून आपण लाईव्ह आलोय. राज्यमाता खिल्लार प्रेमी, खिल्लार महाराष्ट्राची शान आणि HF आपल्या शेतकऱ्याची दूध उत्पादकाची जान.
देव
तर आपण <clears throat> या व्हिडिओमध्ये पूर्ण बाजार दाखवणार आहे. समोर तुम्हाला जी गाय दिसते ते परितेवाडीचे चव्हाण सरपंच यांची, बापू चव्हाण, <clears throat> Mahesh Chavan यांच्या दावणीतली गाय आहे बघा.
Mahesh Chavan.
नमस्कार.
नमस्कार.
<clears throat> गायबद्दल थोडी माहिती द्या.
सोडून सोडून स्क्रीनशॉट घेऊ.
ओके. मोठ्या मापाची, कलर पॅच एकदम.
दाताला खटाखट, दूध 28 लिटर.
दाताला 28 लिटर कॅपॅसिटीची गाय आहे बघा, बघू शकता. अजून टाइम किती घेईल?
8 दिवस टाइम आहे.
8 दिवस टाइम घेईल बघा.
8-10 दिवस टाइम घेईल. दूध 28 लिटर.
किंमत?
हे तिसरं.
एक तिसरं. किंमत?
किंमत 1 लाख रुपये सांगाय, कमी जास्त होतील.
एकदम मापात, मोठ्या मापाची, मोठ्या दुधाची आणि किंमत पण एकदम मापात सांगितली. 1 लाखाच्या आतमध्ये व्यवहार होईल.
खात्रीशीर 100%.
नंबर सांगा.
98 90 90 98 83.
हा. हा. हम्म, हम्म. 83. एकच आहे अजून आहे?
हा, एकच आहे आज.
ओके, घ्या पुढं. बघू शकता, 1 लाखाच्या आतमध्ये 28 लिटर कॅपॅसिटीची गाय आपल्याला मिळणार आहे. तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा. <clears throat> थोड्या बाजारातल्या आपण टॉपच्या गाय दाखवतो तुम्हाला. हे समोरची जी दावण असते प्रत्येक बाजारी तुम्हाला दाखवत असतो. ह्यातल्या निवडक टॉपच्या गाय थोड्या असतात, 1 ते 2. त्यातल्या ह्या 2 गाय आहेत बघा, हे बघू शकता कसं बसली सडाला ठेप्याला. ती पण गाय वेलेली आहे. तुम्हाला समोर वासरू दिसतंय, ही पण गाय वेलेली आहे. त्या बाजारातल्या 2 टॉपच्या गायमध्ये येतात. बघू शकता कलर पॅच हाईट पूर्ण दोन्हीचे तुम्हाला खांद्या लेवलच्या हाईट सापडतील. कलर पॅच देखनापणा. राम राम, नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. तर बराच तुमच्याकडून सपोर्ट चांगला मिळतोय मित्रांनो आपल्याला की HF गायसोबत आपण खिल्लारचा पण शूट घेतोय. प्रत्येकाच्या घरी आता एक खिल्लार गाय आहे. शेतकऱ्यांचं बरंच सपोर्ट आपल्या दूध उत्पादकांचा आपल्या HF गायवरती आहे. त्याच्यामुळं आपण दोन्हीचं शूट करणार आहे, HF आणि खिल्लार दोन्ही पाहणार आहे. त्याच्यामुळं जे कोणी शेतकरी आहेत त्यांनी सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजारामध्ये काय दर चालू आहे आणि बाजार कसे होते, बाजाराची कंडिशन काय आहे. बऱ्याच आपल्या शेतकरी बांधवांना घरी भरपूर काम असतं, त्याच्यामुळे बाजारला येणं पॉसिबल होत नाही. आता एक लाखाच्या आतमध्ये आपण पाहिली 28 लिटर दूध देणारी गाय आहे, तर ह्यांच्या किमती कशा आहेत ते पण आपण बघणार आहे.
तर बघूया आता. शेट.
बोला की.
काय सांगितले अगं?
म्हणजे त्याचं 31 सांगितलं.
31. पहिल्याच कालवड आहे.
पहिला रात चार दात आहे, रात्री गेलेला आहे.
रात्री येले चार दात, 31. पाठीमागून तुम्ही तिचा ठेपा बघितला तरी पण परत दाखवतो मी. आणि ती पलीकडची?
पडायला 21 सांगितलं, ती दुसऱ्या हातात आहे.
ही दुसऱ्यांदा 21. दोन्ही गाई टॉपच्या आहेत आणि किमती पण एकदम मापामापी, कमी जास्त होईल.
किंमत जास्त होईल.
नंबर सांगा.
काय लय 9767 283949.
हा. फोन करण्यापेक्षा मित्रांनो, जर पॉसिबल झालं तर मोडनिंब बाजारामध्ये येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. तुम्हाला दावणीला गायी भेटतील. तर तुम्हाला आता अजून तुम्हाला पाठीमागून दाखवतो. 31 का किंमत सांगितली बघा. बघू शकता. किती चालेल, तुमचा अंदाज काय लागतो कमेंट करून सांगा. पायामधला अंतर, सडामधला अंतर आणि ही 21 सांगितली. आता आपण इतर बाजार बघू, थोड्या शेतकऱ्याच्या पण गायी बघू. तर समोर तुम्हाला गाय दिसतात बघा, दोन्ही शेमट्या गाय आहेत त्या. व्यायला झालेल्या आहेत दोन्ही पण.
हो.
काय सांगितलं काळीचं?
तिचं 80 सांगतोय, तुझं सांगतोय 65.
60, 65, 80, 75, 80च्या दरामध्ये कमी जास्त करून तुम्हाला ह्या पण गायी मिळतील. फरक बघितला आपण, टॉपच्या गायी तुम्हाला सुरुवातीला भुंड्या बांड्या दाखवल्या, त्याच्यानंतर ह्या गायी तुम्हाला दाखवते. ह्या शिंगट्या गायी आहेत. नॉर्मल 70% शेतकऱ्याच्या दावणीला ज्या गायी असतात त्याच्यामधल्या ह्या गायी आहेत. आणि बरेच शेतकरी म्हणतात की लाख सव्वा लाख हा दर नाही, नाहीच तो दर. पण हा रेग्युलर जो माल आहे, ही रेग्युलर गाय आहे, ते आपल्याला आपल्या रेग्युलर किमतीमध्येच मिळणार आहे. 60, 65, 70च्या रेंजमध्येच मिळणार आहे आणि हाच दर राहणार आहे. पण गाय बघून किमती आहेत. तुम्हाला जर टॉपची गाय, ब्रीडची गाय घ्यायची असेल तर तुम्हाला ती एवढी किंमत लावावी लागणार आहे. आता ही 80 सांगितली तुम्हाला 70-75 मध्ये. ही पण गाय चांगली आहे, एक नंबर. दाखवा की, बघू शकता.
12-12 लिटर पी एका टायमात.
ही पण 24 लिटर पिळणार आहे. नाथखुळा गाय आणि एकदम योग्य किमतीमध्ये.
सोडू द्या.
सोडा की. नंबर सांगा तुमचा.
9325.
9325.
497477.
497477. तर बघा, 80,000 सांगितले, व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल. 12-12 लिटर पिळणारी गाय, एकदम पूर्ण शिरांचं जाळं, चमकबाज कातल, बघू शकता. मोठ्या मापाची गाय आहे आणि पूर्ण ही गोळा होणारी कास आहे. दूध निघाल्यानंतर एकदम गोळा फुगीर न राहणारी कास आहे, कारण कातणीवरनं समजतं. बघू शकता. तर प्रत्येकाचं एक असतं की आपल्या रेंजमध्ये, आपल्या दरामध्ये किंमत मिळाली पाहिजे. रामलिंग सर, 80,000 हिचे सांगितले सांगायला, व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल. पण गाय टॉपचे आहे बघा. नागपूर ती पण लाखाच्या आतमध्ये बसल. डिफरन्स बघू शकता सगळ्यांमध्ये.
तर असा आता हे तटवलेली गाय बघा पार्टी, बिचारीचं दूध किती चाललंय खाली. बरीच लोक असं करतात, चारी सडामधून दूध चाललंय, धार काढली जात नाही सकाळी, किती त्रास होत असेल तिला. हा, त्याच्यानंतर ही व्यापाऱ्यांची दावण आहे आणि आत्ताच गुलाल पडलाय, तो गुलाल कसा पडलाय आपण थोडक्यात माहिती घेऊ. समोर तुम्हाला दिसतंय रवी भोसले अकलूजकर यांच्या दावणीतला हा पहिला गुलाल. बाजाराचा दर कसा निघाला या गुलालावरती ठरतोय. तर बघू, दर तर चांगला लागणार असणार आहे, कारण वस्तू तशी आहे बघा मित्रांनो. व्हिडिओ आपला जास्तीत जास्त शेअर करत चला, जेणेकरून शेतकऱ्यांना गाय बाजार भर बसल्या पाहायला मिळेल. एक नंबर गाय आहे बघा, प्युअर 100%तली. तुम्ही करंगळी एवढ्या शिरा तिच्या कासावरती बघू शकता. ठेपा, पायामधला अंतर, कातन, कोटबाज गाय, पुढचं पाय, मागचं पाय आणि तोंड एकच नंबर, प्युअर ब्रीड. तर आता ही काय किमतीला गेली आपण विचारू. <clears throat> मामा माहिती द्या. राम राम रामेश्वर. कशी गेली?
1:10ला.
1.10ला एकदम मापात गेली.
हा,
किती लिटर चालेल?
22-23 मिळणार.
22-23 लिटर पिळेल. कलर पॅच एकदम 100% प्युअर जातवान गाय. आणि दाताला कडदात करते, वेत दुसऱ्यांदा आहे, त्यामुळे एवढी किंमत लागली.
करतात सर. दुसऱ्यांदा आहे.
पण गाय टॉपची आहे.
हा,
अजून किती गाय आहेत तुमच्याकडे?
अजून 9-10 नाही आपल्या.
9-10 गाय आहेत बघा. अकलूजकरांची दावण आहे, रवी भोसले यांची. नंबर?
9623 41 41 53.
हा, 41 41 53. तर बघा नाथखोळा चारी पाकी समान बाजूने तुम्हाला दिसते. उभा राहण्याची पद्धत, रुबा, पाठीचा कणा, तोंड आकूड, छोटे कान, शिरांचं जाळं, पूर्ण ब्रीड क्वालिटी तिच्यामध्ये आहे. आता आपण इतर अजून गाय बघू, थोड्या कालवडींचा पण कव्हर करणार आहे. तर आता वेलेल्या गाय आहेत काय. आता समोर माझ्या एक बाजारामध्ये मित्रांनो कच्ची गाय वेली. आता इथं जसं तुम्हाला पूर्ण ऑर्डर झालेली दिसते, पूर्ण ऑर्डर सडामध्ये दूध उतरले आणि वासरू पिऊन झोपले सुद्धा. तर एक ट्रॅव्हलिंग मध्ये काय होतं, सडामध्ये दूध नाही, कास नाही पूर्ण झालेली आणि गाय वेली, काय करायचं त्या असं होतं. तर ह्याची थोडी माहिती घेऊ आपण. तुमच्या आहेत ना तिन्ही पण? अकलूजचेच ना तुम्ही? हे पण अकलूजचे आहेत बघा. काय सांगितलं इथं?
9000 सांगायला.
सांगायला 90,000 आहे बघा. अजून टाइम घेईल 8-10 दिवस.
हो.
हे ताजी वेलेले इथं
आता येईल एक 5 दिवसात.
जार पडलं.
झार पडलेला आहे ते दिसतंय आणि पूर्ण ऑर्डर केलेले आहे, एकदम कॉम्पॅक्ट ऑर्डर मस्त. हिचं किती सांगितलं?
हे सांगायला 1.5.
1.5. पहिल्या वेताचं वासरू. आणि ते
ते दुसऱ्या हाताची चार दात आहे, पण शिल्लक आहे दातात चौशे आहे दुसऱ्या हाताला आदतमध्ये वेळ झालेला.
किती म्हणतात तिथं?
1.5.
1.5. एकदम मापात. वासरू पण क्वालिटीचा आहे बघा. तोंड आखूड आहे, लहान कान, फक्त शिंग केलं नाहीत म्हणून राहिले वासरू.
दोन दात. ओरिजिनल तसंच ते.
बरोबर. नंबर सांगा की तुमचा.
9881 9918 97.
9881 9918 97. बघू शकता. एकदम मस्त कास केलेले. जास्त ब्लड असल्यामुळे आपल्याला ते दाखवता येत नाही. मला पण अंदाज आला असेल. तर आपण थोड्या इतर गाय बघू बाजारातल्या, मार्केटमधल्या. शिंग करायला चालू आहे. सकाळचा वेळ असल्यामुळं प्रत्येकाची कामं चालू आहेत बघा. आणि जे इंदापूर जवळ आहेत, आता सध्या खिल्लार प्रदर्शन चालू आहे. आजचा प्रदर्शनाचा चौथा दिवस आहे. आपण इंस्टाला आपल्या राज्यमाता खिल्लार प्रेमी या ID वरती आपण टाकतोय. तर ते खिल्लार प्रदर्शन बघा, आवर्जून बघा. आपण ते शूट करतोय, तिथले व्हिडिओ बरेचसे आपल्या ID वरती पडलेत. आणि ज्यांना जवळ आहे त्यांनी पॉसिबल आहे त्यांनी आज उद्या 2 दिवस आहे व्हिजिट करू शकता. तर बघा, हे यातनं पार्ट्या गाई 30-35 हजाराला आपल्याला या पार्ट्या गाई मिळतात. पण एवढं आहे आता प्रत्येकाकडे वैरणीचे आबळ आहे. ही गाय नेऊन आपल्याला परत ती पूर्ण <coughs> भरायला वेळ जाणार आहे. बघू शकता 30-35 हजारामध्ये, 25 हजारात पण इवन जास्त उघडे असेल तर 25 हजारामध्ये पण आपल्याला पार्टी गाय सापडते. तर अजून एखादा गुलाल आपण कव्हर करू. अण्णा ढाणे कुर्डुकर यांच्या दावणीला गुलाल पडलाय. ऍक्च्युअल कितीला पडलाय थोडी माहिती घेऊया आपण. ह्या तुम्हाला आधी गाय दाखवतो. हे बघू शकता ब्रँड. जसं बारामतीमध्ये 24 कॅरेट मिळतं तसं गाई याचे पण बारामतीमध्ये ब्रीडच्या मिळतात आणि 24 कॅरेटच्या असतात. आणि त्याच पद्धतीमध्ये मोडणीमध्ये जर नाव घ्यायचं झालं, अण्णा ढाणे कुर्डुकड ही लाल मातीची दावण बाजाराच्या मधोमध असते. तुम्हाला आधी पूर्ण गाय दाखवतो आणि नंतर मामाकडून आपण ही कशी विकली आणि कितीला दिले, दाताला कशी आहे याची पूर्ण माहिती घेऊ. तर त्या बघा त्यांच्या दावणीतल्या इतर गायी. तर कशी दिली मामा ते? कशी दिली?
लाईव्ह आहे.
हा, लाईव्ह.
70ला.
70,000 फक्त. दाताला
2 लाख.
2 दात वासरू आहे बघा, 70,000ला गेले.
70,000 फक्त. एकदम शहाणं सुरत आल्यापासून हिला गिरायक होतं, तिला दावणीला बांधू पण दिलं नाही. आणि सगळ्यात पहिला गुलाल आणि सगळ्यात पहिली भवानी हिची झाली. तर 70, 75, 80, 85चा दर आज बाजारचा राहणार आहे. वासरू पण क्वालिटीचं बघू शकता तुम्ही कसं आहे, अजून ढिला आहे मग. तर हा दर राहणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण याच्यानंतर इंदापूरला कृषी प्रदर्शनला जाणार आहे, त्याच्यामध्ये खिल्लारचं जे आहे ते शूट करणार आहे, ते पण आवर्जून बघा. खिल्लार महाराष्ट्राची शान, तर याच्यात आपल्या शेतकऱ्यांची जान, हे ब्रीद वाक्य घेऊन आपण पुढे चाललोय. त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या आणि असंच प्रेम करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.